हा अभंग प्रासंगिक आहे. तसा आज जो काही आपण सेवेकरता अभंग घेतलेला आहे तो सुद्धा प्रासंगिक आहे. मग तुम्ही म्हणाल का हो महाराज, असा कोणता प्रसंग यांच्या जीवनात घडला की आज सेवेकरता घेतलेला अभंग तयार झाला? तर तो प्रसंग आपण पाहू. भजन करा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, एकदा विठ्ठल पंत आणि रुक्मिणी माता पैठणला गेली आणि पैठणला गेल्याच्या नंतर तेथील काही विद्वान ब्राह्मण मंडळी आहे त्यांना ती विनवणी करू लागले की अरे आमच्या मुलांना समाजात घ्या, आमच्या मुलांना शुद्धीपत्र द्या, त्यांना समाजात घ्या, असे ती विनवणी करू लागली, विनंती करू लागले. त्यावेळेस तेथील काही ब्राह्मण त्या विठ्ठल पंत आणि रुक्मिणी माता यांना सांगू लागले, अहो तुमच्या मुलांना जर समाजात घ्यायचं असेल, तुमच्या मुलांची तुमच्या मुलांना जर शुद्धी मिळावं शुद्धीपत्र मिळावं असं वाटत असेल तर तुम्हाला एक करावं लागेल. म्हटले म्हटले काय? तुम्हाला देहांत प्रायचित्त घ्यावं लागेल. देहांत प्रायचित्त घ्यावं लागेल म्हटल्याच्या नंतर विठ्ठल पंत म्हणू लागले, थांबा, मला थोडासा विचार करायला वेळ द्या. त्यावेळेस विठ्ठल पंत आणि रुक्मिणी माता दोघांचा संवाद चालू आहे. विठ्ठल पंत रुक्मिणी मातेला म्हणतात, का ग रुक्मिणी, काय करायचं? ही ब्राह्मण मंडळी म्हणतात की तुम्हाला जर तुमच्या मुलांना समाजात घ्यायचं असेल, तुमच्या मुलांना जर शुद्धीपत्र मिळावं असं वाटत असेल तर देहांत प्रायचित्त घ्यावं लागेल, असं हे मंडळी म्हणतायत. काय करायचं? त्यावेळेस रुक्मिणी माता म्हणू लागली, अहो आपण गेल्याच्या नंतर जर आपल्या मुलांना शुद्धीपत्र मिळत असेल, आपण गेल्याच्या नंतर जर आपल्या मुलांना हे सुखाने जगू देत असतील, आपल्या मुलांना जर हे समाजात घेत असतील तर आपण देहांत प्रायचित्त घेऊ. ठरला त्यांचा निर्णय. आणि मग ते दोघे जण विठ्ठल पंत आणि रुक्मिणी माता त्या ब्राह्मण मंडळींकडे आले आणि ब्राह्मणांना सांगू लागले की अहो आम्ही देहांत प्रायचित्त घेण्याकरता तयार आहे, फक्त आमच्या मुलांना तुम्ही समाजात घ्या, आमच्या मुलांना आमच्या मुलांना सुखी समाधानी जगू द्या, आमच्या मुलांना शुद्धीपत्र द्या, आम्ही देहांत प्रायचित्त घेण्याकरता तयार आहोत. आणि असं म्हटल्यानंतर विठ्ठल पंत आणि रुक्मिणी माता पैठणवरून पुन्हा आळंदीला येतात. आळंदीला आल्याच्या नंतर सिद्धपेठामध्ये येतात. सिद्धपेठात आल्याच्या नंतर रुक्मिणी माता विठ्ठल पंत कुट्यामध्ये जातात. चारही भावंड त्या ठिकाणी आहे. आणि त्या दिवशी संध्याकाळी विठ्ठल पंत रुक्मिणी माता विचार करत बसली. निवृत्तीनाथ, सोपान काका, मुक्ताबाई हे चारही भावंड संध्याकाळी जेवण वगैरे करून झोपी गेली. रुक्मिणी माता झोपल्याच्या रुक्मिणी माता त्या चारही भावंडांच्या अंगावरून हात फिरवते, तोंडावरून हात फिरवते, त्यांची केस कुरवाळते. ती रुक्मिणी माता त्यांच्याजवळ बसलेली आहे. मनात विचार करू लागले की अरे एवढी ही गोंडस मुलं, एवढी गुणी मुलं कुणाला सोडून जावी वाटेल. त्यानंतर रात्रीचा टाइम आहे, रात्र झालेले आहे. आणि मग विठ्ठल पंत रुक्मिणी मातेजवळ येतात आणि रुक्मिणी मातेला म्हणतात, अगं रुक्मिणी. रुक्मिणी माता म्हणू लागली, काय काय हो? त्यावेळेस विठ्ठल पंत म्हणतात, अगं चल, सकाळ होण्याच्या आत आपल्याला देहांत प्रायश्चित्त घ्यायला जायचंय. गावात कोणी पाहिलं नाही पाहिजे, सकाळ होण्याच्या आत आपण निघलं पाहिजे. त्यावेळेस रुक्मिणी माता निघू लागली. जायच्या वेळेला रुक्मिणी मातेला निवृत्तीनाथाला उठवलं आणि उठवल्याच्या नंतर निवृत्तीनाथ म्हणू लागले, कागाई काय झालं, काही पाहिजे काही बाबा, काय झालं काय झालं असं विचारू लागले. त्यावेळेस रुक्मिणी मातेचं अंतकरण भरून आलं आणि अंतकरण भरून आल्याच्या नंतर रुक्मिणी माता त्या निवृत्तीनाथाला सांगू लागले की अरे निवृत्ती दादा, ए निवृत्ती दादा, अरे आम्ही आज पैठणच्या ब्राह्मणांकडे गेलो होतो. म्हणले काय काय झालं मग? अरे नाही रे बाळा, तुम्हाला या समाजात त्यांनी घ्यावं, तुम्हाला शुद्धीपत्र मिळावं म्हणून आम्ही त्यांच्याकडे विनंती केली. म्हटले मग काय झालं? नाही रे बाळा, आम्ही त्यांच्याकडे विनंती केली तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला जर तुमची मुलं समाजात घ्यावी असं वाटत असेल, तुम्हाला जर तुमच्या मुलांना शुद्धीपत्र मिळावं असं वाटत असेल तर तुम्हाला देहांत प्रायश्चित्त घ्यावं लागेल. म्हटले काय आहे देहांत प्रायश्चित्त? म्हटले हो रे बाळा. त्यावेळेस रुक्मिणी मातेच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. रुक्मिणी माता रडू लागली आणि रडत रडत निवृत्ती दादाला सांगू लागले, अरे बाळा, आता आम्ही देहांत प्रायश्चित्त घेण्याकरता निघालोय रे. आम्ही गेल्याच्या नंतर यांना आमची आठवण होऊ होऊ देऊ नको, यांना आमची आठवण येऊ देऊ नको बर का. आम्ही गेल्याच्या नंतर यांची आई सुद्धा तूच आहे, यांचा बाप सुद्धा तूच आहे. निवृत्ती दादा, मुक्ताबाई तापट आहे, मुक्ताबाई तापड आहे जरा, ती जर काही बोलली ना तिचा राग मानू नका, ती जर काही बोलली तर तिला रागवू नका बर का. ज्ञाना थोडा शांत आहे, त्याला सांभाळून घ्या, त्याचं चांगलं ध्यान ठेवा. त्यावेळेस ती रुक्मिणी माता निवृत्तीनाथाला सांगू लागली.
विठ्ठल पंत रडू लागले, रुक्मिणी माता रडू लागली. विठ्ठल पंतांनी आवाज दिला, अगं रुक्मिणी चल, अगं रुक्मिणी चल. त्यावेळेस रुक्मिणी माता कठोर अंतकरणाने दरवाजापर्यंत येते आणि दरवाजापर्यंत आल्याच्या नंतर पुन्हा मागं वळून पाहते. पाहते तर काय, आपली ती गोंडस मुलं, ती चारही भावंड त्या ठिकाणी आहे. धावत धावत त्या रुक्मिणी मातेनं त्या मुलांपाशी यावं आणि मुलांजवळ येऊन आपल्या त्या मुलांना आपल्या छातीशी लावावं, कवटाळावं आणि त्यांची मटामटा मुखी घ्यावी. असं करता करता डबल विठ्ठल पंतांनी आवाज दिला, अगं रुक्मिणी चल, सकाळ होण्याच्या आत आपल्याला काय करायचं आहे तर देहांत प्रायश्चित्त घ्यायचं आहे, चल. त्यावेळेस रुक्मिणी माता डबल दरवाजापर्यंत येतात. आल्याच्या नंतर पुन्हा मागं वळून पाहतात तर ही गोंडस मुलं निवृत्तीनाथ, सोपान काका, मुक्ताबाई, ज्ञानोबाराय या चारही भावंडांना डबल भेटण्याकरता मुक्ताबाई आपलं रुक्मिणी माता येतात आणि डबल त्यांची मटामटा मुखे घेतात. विठ्ठल पंत दरवाजापर्यंत दरवाजाजवळ उभे राहून म्हणतात, अरे एवढी ही गोंडस मुलं, एवढी गुणी मुलं कोणत्या मायबापाला सोडून जावी वाटत असेल. विठ्ठल पंत सुद्धा दरवाजाजवळ ढसा ढसा रडू लागला आणि रडत असताना डबल विठ्ठल पंतांनी आवाज दिला, अगं रुक्मिणी चल, सकाळ होण्याच्या आत आपल्याला देहांत प्रायश्चित्त घ्यायचंय, चल लवकर. गावातलं कोणी जर पाहिलं तर उगाच आपल्याला कोणी पाहायला नको म्हणून लवकर चल. त्यावेळेस रुक्मिणी माता कसं तरी त्या दरवाजाचा दरवाजा ओलांडते आणि बाहेर येते आणि मग ते देहांत प्रायश्चित्त घेतात. देहांत प्रायश्चित्त घेतल्याच्या नंतर काही दिवस लोटले गेले. काही दिवसानंतर त्यामध्ये आता निवृत्तीनाथ जे होते ते सगळ्यात मोठे होते. मग काय एखाद्या वेळेस निवृत्तीनाथांनी गावात भिक्षा आणण्याकरता जावं, एखाद्या वेळेस ज्ञानोबारायांनी जावं. एक दिवस ज्ञानोबाराय गावामध्ये भिक्षा मागण्याकरता आले. आल्याच्या नंतर घरोघरी जाऊ लागले, दादा भिक्षा, दादा मधुगिरी. ज्ञानोबारायांना पाहिल्या बरोबर लोकांनी दारं लावून घ्यावी. ज्ञानोबारायांना पाहिल्या बरोबर लोकांनी दारं लावून घ्यावी. कोणीही ज्ञानोबारायांना मधुगिरी मिळू दिली नाही. कोणीही ज्ञानोबारायांच्या झोळीत थोडी सुद्धा मधुगिरी टाकली नाही हो. आणि मग असं करता करता ज्ञानोबाराय भिक्षा मागण्याकरता निघाले. तेवढ्यात एक सकाळची वेळ आहे. ब्राह्मण आपल्या मुलाची सोयरीक जुळवण्याकरता चालला होता. जात असताना त्याच ब्राह्मणाचं लक्ष त्या ज्ञानोबारायांकडे गेलं आणि गेल्याबरोबर तो ब्राह्मण नाही तेथे बोलू लागला की अरे या आज आपण अपशकुन झाला, माझ्या मुलाची सोयरीक जुळणार नाही. या संन्यासाच्या कार्ट्याचं तोंड आपण पाहिलं, माझ्या मुलाची सोयरीक जुळणार नाही, अपशकुन झाला, असं नाही तो तो बोलू लागला. तो ब्राह्मण ज्ञानोबारायांजवळ आला, ज्ञानोबारायांना म्हणू लागला, का रे सकाळी सकाळी कुठं निघलाय?
त्यावेळेस ज्ञानोबाराय म्हणू लागले, अहो ब्राह्मण काका, मी मधुगिरी मागण्याकरता आलो होतो. अरे कशाची मधुगिरी? अरे तुमच्या पायी तुमच्या मायबापाने जीव दिला, अजून सुद्धा तुमच्या तोंडाची चव गेली नाही का? त्यावेळेस ज्ञानोबाराय रडू लागले आणि म्हणू लागले, अहो ब्राह्मण काका, जे काही बोलायचं, ज्या काही शिव्या द्यायच्या त्या आम्हाला द्या ना, आमच्या मायबापाला कशाला देता? त्यावेळेस तो त्या ब्राह्मण पुन्हा आदवा तद्वा ज्ञानोबारायांना बोलू लागला, अरे तुमच्याकडे साधं कुणाची नजर जरी गेली तरी त्या व्यक्तीला स्वच्छ स्नान करावं लागतं. अरे तुमच्यामुळे आमची इंद्रायणी वाटली, तुमच्यामुळे आमची इंद्रायणी वाटली. अरे आज तर मी सकाळी सकाळी माझ्या मुलाची सोयरीक जुळवण्याकरता चाललो होतो, पण तुझ्याकडे माझी नजर गेली आणि आज अपशकून झाला, माझ्या मुलाची सोयरीक जुळणार नाही. एवढं नाही ते ते तो ब्राह्मण ज्ञानोबारायांना बोलू लागला. ज्ञानोबाराय त्याच ठिकाणी ढसा ढसा रडू लागले आणि त्याच वेळी त्या ब्राह्मणाने ज्ञानोबारायांच्या कानाखाली मारली. ज्ञानोबाराय रडत रडत धावत धावत सिद्धबेटामध्ये आले. सिद्धबेटात आल्याच्या नंतर सिद्धबेटात आल्याच्या नंतर कुटियामध्ये गेले. कुटियाचा दरवाजा लावून घेतला आणि कुटियामध्ये गेल्याच्या नंतर ज्ञानोबाराय बसले, रडू लागले आणि रडत रडत ज्ञानोबाराय म्हणू लागले की अरे आपल्यामुळे जर यांची इंद्रायणी बाटत असेल, यांची नजर जर आपल्याकडे गेली तर त्यांना सचो स्नान करावं लागत असेल, तर आजपासून मी या जगाला तोंड सुद्धा दाखवणार नाही, असं ज्ञानोबाराय त्या कुट्यामध्ये बसून म्हणू लागले. तेवढ्यात काही वेळाने मुक्ताबाईच्या मनात विचार आला की अरे ज्ञानोबाराय तर कधीचे गेले, माझा ज्ञानदादा केव्हाचा भिक्षा आणण्याकरता गेलाय, अजून कसा आला नाही? त्याला गावात कोणी काही बोललं तर नसेल ना, गावात त्याला कोणी काही बोललं तर नसेल ना, असं म्हणून मुक्ताबाई निवृत्तीनाथाकडे आली आणि निवृत्तीनाथाला म्हणू लागले, अरे दादा, ए दादा, ज्ञानदादा केव्हाचा गेलाय रे गावात, ज्ञानदादा केव्हाचा गावात गेलाय, अजून तो आला नाही. दादा मला काळजी वाटते रे, त्याला कोणी काही बोललं तर नसेल ना दादा, त्याची त्याला भिक्षा मिळाली असेल ना दादा. त्यावेळेस निवृत्तीनाथ मुक्ताबाईला म्हणतात, अगं मुक्ता, तू काळजी करू नको, मी गावात जातो आणि दादाला घेऊन येतो. तू काय कर, इथं सिद्धबेटामध्ये आजूबाजूला बघ दादा कुठं बसलेला आहे का. आणि मग असं करता करता निवृत्तीनाथ गावामध्ये येतात. गावामध्ये पाहू लागले, इकडं आहे का ज्ञानोबाराय, इकडं आहे का ज्ञानोबाराय, इकडे सुद्धा सिद्धबेटामध्ये मुक्ताबाई पाहू लागले, इथं असेल माझा दादा, तिथं असेल माझा दादा, ह्या झाडाच्या मागे असेल, त्या झाडाच्या मागे असेल, इथं बसलेला असेल, तिथं बसलेला असेल, पण काहीच नाही. शेवटी मुक्ताबाई शोधत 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 ज्या कुटियामध्ये ज्ञानोबाराय बसलेले होते त्या कुटियाजवळ आली आणि आल्याच्या नंतर ज्ञानोबारायांचा रडण्याचा आवाज त्या मुक्ताबाईला आला. आणि आल्याच्या नंतर मुक्ताबाई त्या कुटियाला कान लावून पाहते तर काय, तर ज्ञानदादा कुटियामध्ये आहे आणि निस्ता बसलेला आहे तर आहे, पण रडतोय. काय कारण रडण्याचं? नक्की दादाला आज कोणीतरी मारलं असेल, नक्की दादाला आज कोणीतरी बोललं असेल. त्यावेळेस ती छोटीशी मुक्ताबाई बाहेरून ज्ञानोबारायांना सांगू लागली, अरे ज्ञानदादा, ए ज्ञानदादा, काय झालं दादा, सांग ना रे दादा, काही चुकलं का रे दादा? दादा काही माझ्याकडून काही चुकलं का, सांग ना दादा. दादा आई वडील गेले तर तू आमचं सांभाळ केला, आई वडील गेल्याच्या नंतर आमचे हट्ट तू पुरवले दादा, काय झालं दादा रडायला, सांग ना दादा. त्यावेळेस मुक्ताबाई त्या अशी बोलू लागले. त्यावेळेस ज्ञानोबाराय म्हणता, अगं मुक्ता, या जगाला मी आजपासून तोंड सुद्धा दाखवणार नाही. मुक्ताबाई म्हणू लागले, का रे दादा, काय झालं सांग ना दादा. त्यावेळेस ज्ञानोबाराय म्हणू लागले, अगं मुक्ता, आपल्यामुळे जर यांची इंद्रायणी वाटत असेल, आपल्याकडे यांची नजर गेल्याच्या नंतर जर त्यांना स्वच्छ स्नान करावं लागत असेल, यांची लग्नाची जर सोयरीक जुळत नसेल, आपल्याकडे पाहिल्याच्या नंतर जर यांचा अपशकून जर होत असेल, तर आजपासून मी या जगाला तोंड सुद्धा दाखवणार नाही, असे ज्ञानोबाराय त्या मुक्ताबाईला सांगू लागले. त्यावेळेस मुक्ताबाई ज्ञानोबारायांची समजूत काढतात आणि मुक्ताबाई ज्ञानोबाराय म्हणतात, अरे दादा तू वेडा आहे का? अरे दादा तू संत आहे, तू साधू आहे ना, आणि संत असे रडत असतात का? एक सांगू का दादा, हे जग जर अग्नी झालं ना तर संत महात्म्यांनी कधीही पाणी झालं पाहिजे. दादा विश्व रागे झाले वनी, संती सुखे व्हावे पाणी. मला सांग दादा, आपली जीभ जर दाताखाली चावली तर आपण दात तोडून टाकतो का? नाही. जीभ दाताने चावली कोणी बत्तीसी ताडिले. अरे दादा तू संत आहे, तू साधू आहे, मग असे रडत असतात का? तू योगी आहे ना दादा, योगी असे असतात का? संत असे असतात का दादा? सांग ना दादा. त्यावेळेस मुक
पावन नाम.